हॅलो स्टुडंट, तर आज आपण खालील निवेदन वाचा व त्या खालील कृती सोडवा. तर पहा, संत गाडगेबाबा विद्यालय, संतभूमी चौक, अमरावती शाळेच्या विद्यार्थी मंडळतर्फे आयोजित एकपात्री अभिनय स्पर्धा 3 जानेवारी सकाळी 11 वाजता. हा ईमेल ID आहे. मुख्याध्यापक अशोक आशा पवार, अशोक किंवा मुलगी असेल तर आशा पवार, मुलगा असेल तर अशोक लिहायचं आहे. विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने. तर इथे पहा, स्पर्धेसाठी शाळेचे सभागृह उपलब्ध करून देण्याची विनंती करणारे पत्र शाळेच्या मुख्याध्यापकांना लिहा किंवा प्रथम पारितोषिक प्राप्त स्पर्धक स्वाती, मुलगी असेल तर स्वाती, मुलगा असेल तर काय लिहायचं आहे, सुयश देसाई यांचे अभिनंदन करणारे पत्र. तर हा क्वेश्चन कधी पडलेला आहे? मार्च 2022, दहावीच्या बोर्डच्या एक्झामला पडलेला क्वेश्चन आहे. तर तुम्हाला असं इन्फॉर्मेशन दिले जाते, म्हणजेच निवेदन दिलं जातं असं, आणि त्याच्यापासून कृती तयार करायला सांगितली जाते. तर आपण इथे विनंती पत्र पाहणार आहोत. कोणतं पत्र पाहणार आहोत? विनंती पत्र. तर स्पर्धेसाठी शाळेचे सभागृह उपलब्ध करून देण्याची विनंती करणारे पत्र शाळेच्या मुख्याध्यापकांना लिहा. तर पहा, विनंती पत्र औपचारिक पत्र आहे हे. दिनांक लिहायची फर्स्ट 1 जानेवारी 2022. आता 2025 चालू आहे, तर जो तुमचा पेपरची डेट असेल ते तुम्ही डेट टाका तिथे. प्रति माननीय मुख्याध्यापक, संत गाडगेबाबा बाबा विद्यालय, संतभूमी चौक. तर इथे पहा, वर निवेदनमध्ये दिलेला जो ॲड्रेस आहे ना, तोच इथे आपल्याला राईट करायचा आहे. त्या निवेदनाच्या आधारे आपल्याला हे पत्र, या निवेदनाचं उत्तर लिहायचं आहे. तर इथे बघा, अमरावती, तुम्ही ज्या सिटीत राहता त्या सिटीचं तुम्ही लावून लिहायचं असेल तर लिहू शकता. Email ID. विषय काय आहे आपला? एकपात्री अभिनय स्पर्धेसाठी शाळेचे सभागृह मिळण्याबाबत. तर लेटर ऑफ बॉडी पहा. माननीय महोदय, मी अशोक पवार आपल्या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने आपणास हे पत्र लिहित आहे. आपल्या शाळेच्या विद्यार्थी मंडळातर्फे एकपात्री अभिनय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून यासाठी आपल्या शाळेचे सभागृह उपलब्ध करून द्यावे अशी मी आपणास विनंती करतो. ही स्पर्धा दिनांक 3 जानेवारी या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 1:30 या वेळेत घेतली जाणार आहे. या स्पर्धेसाठी आपण आम्हाला सभागृह उपलब्ध करून द्याल अशी आमची खात्री आहे. तर इथे पहा, आपला विश्वासू. तर पत्र कोणी लिहिलेलं आहे? अशोक पवार, विद्यार्थी प्रतिनिधी, संत गाडगेबाबा विद्यालय, संतभूमी चौक, अमरावती, ईमेल. तर या पद्धतीनं एखादं निवेदन जर असेल तर त्यावरून आपल्याला पत्र लिहायचं आहे. या टाईपचा क्वेश्चन दहावीच्या बोर्ड एक्झामला येतो.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.